श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी काहीही करू नका, पण तुम्ही हे दोन पदार्थ जरूर खावेत, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात रक्षाबंधनाच्या सणाला खूप विशेष महत्त्व आहे. कारण भक्तांनो, रक्षाबंधन हा सण एक सामान्य सण नसून भावा बहिणींमधील प्रेमाचा आणि अतूट बंधनाचा सण आहे. तुमच्यापैकी काही भक्तांना माहिती असेलच की रक्षाबंधनाचा हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या या पवित्र सणाला बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांचे रक्षण करण्याचे वचन देतात. तसेच भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे आणि आयुष्यभर त्यांना साथ देण्याचे वचन देतात. याशिवाय विवाहित महिला आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी आपल्या माहेरी जातात. या कारणास्तव रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर भाऊ आणि बहिणींमधील नाते दृढ करण्याचा हा एक अतिशय सुंदर मार्ग आहे. याशिवाय हा सण केवळ भाऊ आणि बहिणीमधीलच नाही, तर तो नातेवाईक, मित्र आणि समाजातील लोकांमधील प्रेम आणि बंधुत्वाचे प्रतीक आहे. तसेच रक्षाबंधनाचा सण आपल्याला शिकवतो की आपण आपल्या भावाचे, बहिणींचे आणि कुटुंबातील सदस्यांचे नेहमीच रक्षण केले पाहिजे आणि त्यांच्याबद्दल प्रेम राखले पाहिजे. आपण कोणत्याही प्रकारचा राग मनात ठेवू नये. याशिवाय रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि भाऊ आयुष्यभर त्यांचे रक्षण करण्याचे वचन देतात. ते त्यांना भेटवस्तू देतात आणि हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पण भक्तांनो, जर रक्षाबंधनाच्या दिवशी भाद्र काळाचा योगायोग झाला तर सणाच्या शुभतेवर परिणाम होतो. कारण भाद्र काळात कोणतेही शुभकार्य करणे निषिद्ध आहे, कारण ते अशुभ आणि विघटनकारी मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही भाद्र काळ दरम्यान कोणतेही शुभकार्य केले तर शुभ परिणामांऐवजी अशुभ परिणाम मिळतात. दुसरीकडे जर बहिणींनी भाद्र काळ दरम्यान आपल्या भावाला राखी बांधली तर असे केल्याने भावाची प्रगती थांबते आणि भावाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. त्याचे जीवन सुख आणि सौभाग्याऐवजी दुर्दैवात बदलू शकते. तसेच बहिणीच्या या छोट्याशा चुकीमुळे भावाने केलेले काम देखील बिघडू शकते आणि भाऊ रस्त्यावर येऊ शकतो. अशा परिस्थितीत बंधूंनो, रक्षाबंधनाच्या शुभ सणाच्या दिवशी तुम्ही भाद्रकाळच्या वेळची विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण भाद्रकाळ हा अशुभ मानला जातो. याशिवाय रक्षाबंधनाच्या दिवशी विवाहित महिला त्यांच्या माहेरी म्हणजेच त्यांच्या पिहरात जाऊन त्यांच्या भावांना राखी बांधतात आणि नाते आणखीन घट्ट करतात. अशा परिस्थितीत जेव्हा बहिणी त्यांच्या भावांना राखी बांधून सासरी परततात तेव्हा त्या त्यांच्या घरातून सर्व प्रकारच्या वस्तू आणतात आणि पालक त्यांच्या मुलीला विविध वस्तू देतात. भाऊ त्यांच्या बहिणींना विविध भेटवस्तू देतात, ज्यामुळे बहिणीला आनंद होतो आणि बहिणीला देवीचे स्वरूप मानले जाते. पण असे काही पालक आहेत ज्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत असते. ते त्यांच्या मुलीला फार काही देऊ शकत नाहीत आणि त्यांना खूप कष्टाने जगावे लागते, पण तरीही ते त्यांच्या मुलीला आनंदी पाहण्यासाठी काहीतरी देतात. अशा परिस्थितीत मुलीचे कर्तव्य आहे की तिने तिच्या पालकांशी चांगले वागावे आणि त्यांच्यावरील प्रेम जपावे. परंतु शास्त्रात असं काही खास चमत्कारिक गोष्टींचे वर्णन केले आहे. जर भाऊ आणि बहिणीने रक्षाबंधनाच्या दिवशी या चमत्कारिक गोष्टींचे सेवन केले आणि काही गोष्टी अशा आहेत ज्या जर भाऊ किंवा बहीण किंवा घरातील कोणत्याही मोठ्या सदस्याने खऱ्या मनाने भगवान विष्णूला अर्पण केल्या तर ते त्यांच्या घराची आर्थिक स्थिती मजबूत करू शकतात. अशा परिस्थितीत या गोष्टी अर्पण करून आणि या गोष्टींचे सेवन करून त्यांचे भाग्य सातव्या आकाशावर असेल. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरले जाते. तसेच देवी लक्ष्मी घरात कायमचे वास करते आणि ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही आणि भावा बहिणींचे कोणतेही काम पूर्ण होत नाही. कारण मित्रांनो, ही गोष्ट खूप प्रभावी आणि चमत्कारिक आहे, जी एका रात्रीत व्यक्तीचे भाग्य उजळवते, ज्यामुळे त्या साधकाला कधीही गरिबीचा मोह सहन करावा लागत नाही. जीवनात नेहमी आनंद असतो आणि वैवाहिक जीवनातही आनंद पसरतो. परंतु शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे जे रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्याही भावा बहिणीने किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याने चुकूनही सेवन करू नये, अन्यथा एखादा करोडपती रस्त्यावरही येऊ शकतो. कारण मित्रांनो, तुम्हाला चांगलेच माहिती आहे की हा सण वर्षातून एकदाच येतो आणि तो मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी केलेली एक छोटीशी चूक एखाद्या व्यक्तीला रस्त्यावर आणू शकते. तसेच ही चूक एखाद्या व्यक्तीला कंगाल बनवू शकते, ज्यामुळे त्या व्यक्तीला आर्थिक संकट, मानसिक ताण, जीवनातील आरोग्याशी संबंधित समस्या आणि नकारात्मक ऊर्जा अशा समस्यांना तोंड द्यावे लागेल. त्या व्यक्तीच्या घरात नकारात्मक ऊर्जा राहू शकते आणि जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर त्या व्यक्तीला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागते, कारण नकारात्मक ऊर्जा माणसाला आयुष्यात पुढे जाऊ देत नाही. ती व्यक्तीच्या प्रत्येक कामात अडथळे निर्माण करते, ज्यामुळे त्या साधकाला जीवनात अपयशाला सामोरे जावे लागते आणि ती व्यक्ती आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाही. अशा परिस्थितीत मित्रांनो, बंधूंनो, मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगेन की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी रक्षाबंधनाचा सण कधी साजरा केला जाईल, भद्रा काळाचा काळ कोणता असेल, राहू काळाचा काळ कोणता असेल, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता असेल, कारण हा गोंधळ प्रत्येकाच्या मनात कायम आहे. याशिवाय रक्षाबंधनाच्या शुभ दिवशी भगवान विष्णूला कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि जीवनात सुख संपत्ती आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टींचे सेवन करावे हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तसेच या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनाच्या पवित्र सणात कोणत्या गोष्टी अजिबात खाऊ नयेत हे देखील सांगणार आहोत, ज्यामुळे माणूस रस्त्यावर येतो आणि गरिबी त्याची पाठ सोडत नाही. याशिवाय या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही चमत्कारिक उपाय सांगणार आहे, जे केल्याने तुम्ही रात्रभर वाचू शकाल. तुमचे दुर्दैव सुख आणि सौभाग्यात बदलेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रक्षाबंधनाच्या सणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, तुमचे सर्व गोंधळ दूर होतील आणि तुम्ही म्हणाल की काश आम्हाला हे आधीच कळले असते. तरीही जर तुम्हाला काही समजले नाही आणि तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. पण त्याआधी जर तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावे अशी तुमची इच्छा असेल तर तुमच्या भक्तीने हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय लक्ष्मी माता असे लिहून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीजींप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल. तर प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम तुमचा गोंधळ दूर करूया की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी रक्षाबंधनाचा सण कधी साजरा केला जाईल, भद्राचा काळाची वेळ कोणती असेल, राहू काळाची वेळ कोणती असेल, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि या दिवशी कोणता योग तयार होईल. तर बंधूंनो, काळजीपूर्वक ऐका. या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिन्यातील पौर्णिमा तारीख आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा वाजता सुरू होईल आणि ही तारीख नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत भाविकांनी उदय तिथीनुसार यावेळी नऊ ऑगस्ट शनिवारी रक्षाबंधनाचा पवित्र सण साजरा केला जाईल. याशिवाय जर आपण रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या हातावर राखी बांधण्याच्या शुभ मुहूर्ताबद्दल बोललो तर नऊ ऑगस्ट रोजी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस वाजता सुरू होईल आणि दुपारी एक वाजून चोवीस वाजता संपेल. म्हणजेच राखी बांधण्यासाठी तुम्हाला पूर्ण सात तास सदोतीस मिनिटे मिळतील. यावेळी बहिणी त्यांच्या भावाच्या मनगटावर राखी बांधू शकतात. तसेच आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर नवपंचम सौभाग्य सर्वार्थ सिद्धियोग, प्रतिमालव्य, बुधादित्यसारखे राजयोग तयार होत आहेत. या योगांच्या निर्मितीमुळे रक्षाबंधनाच्या सणाचे महत्त्व आणखीन वाढले आहे. याशिवाय तुमच्या मनात सर्वात मोठा प्रश्न असा आहे की यावेळी भद्रा असेल का? कारण भद्रामध्ये राखी बांधणे निषिद्ध मानले जाते आणि सर्वांनाच भद्राची भीती असते. तर अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की यावेळी नऊ ऑगस्ट शनिवारी दिवसभर राखी बांधण्याचा सण असेल. पण मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे यावेळी भद्रा रक्षाबंधनावर सावली पडणार नाही. हो भक्तांनो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहे. खरं तर भद्रा नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सकाळी एक वाजून बावन्न वाजता संप आणि त्यानंतर नऊ ऑगस्टच्या सकाळपासून राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त सुरू होईल. अशा परिस्थितीत भक्तांनो, चार वर्षांनी असा योग निर्माण होत आहे जेव्हा भद्रा रक्षाबंधनावर सावली पडत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही रक्षाबंधन म्हणजेच राखीचा सण पूर्ण भक्तीने आणि शुभ मुहूर्तावर साजरा करू शकाल आणि शास्त्रानुसार भाद्रमुक्त वेळेत रक्षाबंधन साजरे करणे सर्वात शुभ मानले जाते. याशिवाय तुमच्यापैकी काही भक्तांनी आम्हाला विचारले होते की भद्रा म्हणजे काय, शेवटी आपण भद्रा काळात राखी का बांधू नये आणि हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात राहतो. तर अशा परिस्थितीत आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की हिंदू धर्मात भद्रा हा अशुभ काळ मानला जातो, विशेषतः जेव्हा तो पृथ्वीवर किंवा पाताळात राहतो. भाद्र काळात रक्षाबंधनासारखे शुभ सण साजरे करण्यास मनाई आहे. असे मानले जाते की भाद्र काळात केलेले शुभ मांगलिक धार्मिक कार्य अपयशी ठरतात आणि शुभ परिणामांऐवजी जीवनात अशुभ परिणाम दिसतात. विशेषतः जर रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा असेल तर बहिणी आपल्या भावांना राखी बांधत नाही, कारण असे केल्याने भाऊ आणि बहीण दोघांच्याही जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. त्यामुळे भाऊ आणि बहीण दोघांचेही सुख आणि सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते. तथापि जर भद्रा स्वर्गात असेल तर राखी बांधण्यात काही दोष नाही. असे केल्याने फक्त शुभ परिणाम दिसतात. म्हणूनच भद्राची स्थिती जाणून घेतल्यानंतर रक्षाबंधनाचा मुहूर्त ठरवला जातो आणि रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. याशिवाय तुमच्यापैकी काही भक्तांना असा प्रश्न पडतो की यावेळी रक्षाबंधनाच्या दिवशी राहू काळ असेल की नाही? जर असेल तर त्याच काळ कोणता असेल?
तर बंधूंनो, काळजीपूर्वक ऐका. यावेळी रक्षाबंधनाच्या दिवशी राहू काळ असेल आणि राहू काळाच्या वेळी बहिणीने भावाला राखी बांधू नये, अन्यथा असे करणे तुमची मोठी चूक ठरू शकते. कारण मित्रांनो, राहू काळाच्या या काळात कोणतेही शुभ कार्य करणे निषिद्ध मानले जाते आणि तुमच्यापैकी काही भक्तांना हे माहिती असेलच. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की नऊ ऑगस्ट रोजी राहू काळाचा काळ सकाळी नऊ वाजून सात मिनिटे ते दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीत मित्रांनो, राहू काळाच्या या काळात तुमच्या भावाला राखी बांधू नका. हा काळ वगळूनच राखी बांधण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून भावाच्या रक्षणाचा आणि तुमच्या प्रेमाचा सण पूर्णपणे फलदायी होईल, जेणेकरून तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही आणि तुम्हाला जीवनात शुभ फळे मिळतील आणि तुमच्या भावाची प्रगती होईल, आयुष्यात यश मिळेल. मला आशा आहे की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी रक्षाबंधनाचा सण कधी साजरा केला जाईल याबद्दल सर्व भावा-बहिणींचा हा गोंधळ दूर झाला असेल. राखी बांधण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे, भाद्रकाळाचा काळ कोणता असेल? जर तुम्हाला मी आतापर्यंत जे सांगितले आहे त्यातून काही समजले नसेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर प्रिय भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला सांगू की रक्षाबंधनाच्या दिवशी भगवान विष्णूला कोणत्या वस्तू अर्पण केल्याने आणि कोणत्या वस्तूंचे सेवन केल्याने जीवनात शुभ फळे मिळते आणि आर्थिक स्थिती आणि नशीब बलवान होते. कच्च्या केळीची पहिली भाजी. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात केळीच्या रोपाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि तुम्हाला हे चांगलेच माहीत असेल. जर रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे अनंत आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि तुमच्या नशिबात आणि जीवनात आनंद आणि शांती आणण्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. यासाठी तुम्हाला शुद्ध भावना आणि खऱ्या मनाने कच्च्या केळीची भाजी बनवावी लागेल. जेव्हा तुम्ही ही भाजी पूर्णपणे तयार कराल तेव्हा तुम्हाला ती शुद्ध भावनांनी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला अर्पण करावी लागेल. ती अर्पण केल्यानंतर तुम्हाला ते सेवन करावे लागेल, म्हणजेच भाऊ आणि बहीण दोघांनाही ते प्रसाद म्हणून सेवन करावे लागेल. याशिवाय आम्ही तुम्हाला सांगतो की भाऊ आणि बहीण व्यतिरिक्त कुटुंबातील प्रत्येक सदस्य हे पदार्थ खाऊ शकतो. असे केल्याने भगवान विष्णू तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा देखील वाहेल आणि नात्यात गोडवा राहील. तसेच भाऊ बहिणीचे नाते आणखीन घट्ट होईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.